आणि चूल गेलं का माघारी तुम्ही?
हो, येतात माघारी. तीनशे लावलं की इकडे पिंजरा लावला ह्यांनी उशिरा,
एक शर्ट मागं संध्याकाळी बरं का.
पिंजरा लावला ह्यांनी उशिरा.
परंडा तालुक्यातील घारगाव येथे उमाप वस्तीवर तीस नोव्हेंबरच्या रात्री बिबट्याने एक गायीचा शिकार केलेला आहे. आपण पाहू शकता, हे या ठिकाणी एक गायीची शिकार केलेली आहे. आणि उमाप ते अच्छा हां उमाप लटकी वस्ती आहे घारगावमधील.
उमाप लटके म्हणा.
आणि रात्री तीस नोव्हेंबरच्या रात्री या ठिकाणी बिबट्यानं एका गायीची शिकार केली. एक एकोणतीस नोव्हेंबरला दुधी येथील जाधव वस्ती यांच्यावर यांच्या वस्तीवर देखील त्याने एका गायीवर हल्ला केला होता. दुसऱ्याच दिवशी बिबट्या डायरेक्ट घारगाव शिवारात पोहोचला आहे. आणि या ठिकाणी आपण पाहू शकता उमाप लटकी वस्ती आणि या वस्तीवर रात्री तीस नोव्हेंबरच्या रात्री बिबट्याने एक गायीचा शिकार केलेला आणि वन विभागाचं पथक या ठिकाणी पण दाखल झालेलं आहे.
नाही नाही, इथं लावतो.
पिंजरा लावण्याचं काम आपण पाहू शकता की पिंजरा घेऊन या ठिकाणी पथक दाखल झालेलं आहे.
तुम्ही लागला पळा पुढे, मला मागे सात साडेसात साडेआठ
परंडा तालुक्यातील बिबट्यानं आता ही बारावी शिकार आहे असं सांगितलं जात आहे. बारा जनावरांचा हा हल्ला करून त्यांना शिकार केलेली आहे. या ठिकाणी काही शेतकरी आहेत. एक मिनिट.
गावात शिरून
ओ ओ मावशी, हे कुणाची वस्ती, ही कुणाची होती काय?
सुरेश पाटील.
त्यांचे पाटील, सुरेश पाटील.
सुरेश पाटील का?
हा, सुरेश पाटील, घारगाव.
रंगनाथ सुरेश पाटील.
हा, म्हणजे तुमचीच आहे.
हं.
रात्री तुम्हाला कधी माहित पडलं इथं?
आम्ही सकाळी पाच वाजता आलो माझ्या.
सकाळी झोपाय नसते ते नाही इथं. घरी असते ते. मग सकाळी वर
सकाळी पहाटे आल्यावर तुम्हाला बघितलं का तुम्ही?
पाच वाजता आलतो मालकांचं.
ही जनावर सगळी इथं बाहेरच बांधलेली होती का त्या टायमाला?
बाहेरच होते.
सकाळी बघितलं म्हणा.
हं, पाच वाजता.
सकाळीच माहित झालं सगळं.
हा, सकाळी माहित झालं का? काय आवाज बिवाज आलता पण ते घे तुम्ही?
रात्री आलता आवाज.
हा,
रात्री वासरू ती वळलं दोनदा तीनदा.
किती वेळ अंदाजा वेळ होती त्या टायमाला?
पावणे अकरा, म्हणजे अकराला पाच दहा मिनिटं कमी असतील.
रात्री अकराच टायमालाच.
हो, अकराच्या अगोदरच झालं हे. त्याच्यानंतर कुत्री भोकली एक दहा पंधरा मिनिटं.
पण लक्षात आलं नाही काय झालंय असं हे.
हा, लक्षात आलं नाही तीच असेल म्हणून.
पण कुणीकडे वर झालं हे कळलं नाही.
कुणीकडे ओरडलं हे घरात लक्षात येत नाही.
हा हा हा
त्याच्यामुळं ते नंतर कुत्री इकडे तोंड करून भोकायला लागली. पण ते रात्री तसं जाणवलं नाही. सकाळी जेव्हा हे दिसलं तेव्हा वाटलं हे नक्की तेच होतं.
पावणातच इकडे गेले.
आणि त्याचे ठस ही सकाळी आहेत ना इकडे उसाकडे गेलेले सगळं.
उसाकडे गेलं का इकडं?
हम्म, हे काढले उसाकडे.
सकाळी साहेब लोक येऊन गेले त्यात.
हो, साहेब लोक सगळे आत्ता बी आहेत इथं अजून.
आता आलेत ना पिंजरा घेऊन. हा,
हम्म.
साहेब लोक सगळं येऊन.
तुम्ही पाहू शकता ही <coughs> उमाप आणि लटके वस्ती आहे. या ठिकाणी वस्तीवर आरणगाव रोड आहे का?
हा, आरणगाव रोड. आरणगाव रोड.
हा, आरणगाव रस्ता.
हा, आरणगाव रस्त्यावर या ठिकाणी वस्ती भरपूर आहे, पण ही जनावर आहेत काही असं उघड्यावर बांधलेली होती आणि तीस नोव्हेंबरच्या रात्री म्हणजे रात्री ही घटना घडलेली आहे. आणि एकोणतीस नोव्हेंबरला दुधी येथील जाधव यांच्या वस्तीवर एक बिबट्याने एक गायची शिकार केली होती. त्याचप्रमाणे या ठिकाणी पण एक शिकार झालेली आहे आणि या बिबट्यानं आतापर्यंत जवळपास बारा जनावरांवर हल्ला करून त्यांची शिकार केलेली आहे. हे पथक आता या ठिकाणी दाखल झालेलं आहे, पिंजरा पण घेऊन आलेले आहेत आणि या ठिकाणी सापळा लावण्याचं काम ते करणार आहेत. आणि ह्या बिबट्यानं परंडा तालुक्यात गेल्या एक पंधरा वीस दिवसापासून धुमाकूळ घातला असून याची भीती आता या परिसरामध्ये पसरलेली आहे.
पण ही आज हे झाड सावल्या
आता ही जनावर तुम्ही असं जी सोडली तर ह्याला काय उपाययोजना काय करणार आहे आता हे असं
कशाला?
हे
काय समजा जनावर बाहेर काय उपाय करा करा समजा जर एक
हा,
आता पाऊस असल्या घरात बांधतोय.
गावाची जनावर बाहेर उपाय काय करावा लागतो सांगा साहेब तुम्ही.
आता कवा येते
हे निवारा ह्यांना शेड बीड काय नाही का तुम्हाला आता?
न शिड आहे ती, आता ते पटांगणात बा काय माहिती, कल्पना आहे, कल्पनाच नाही की येते येईल म्हणून, असं होईल
सीड बी आहे पण आता बरं या या दुसऱ्या माणसाचं तर काय करतात आता? ह्यांनी मारलं सीड, सरकारी सरकारी
हम्म
म्हणून असं आहे ना.
आतमध्ये बांध तरी
सीड आहेत का आता?
आता रोजच असते ती अशी बाहेर, रोजच बाहेर असते ती
त्याला जावं नाही नाही जावी नाही त्याला,
ही काय आजकाल बाहेर आहेत काय?
अशी.
हम्म
रोज
हा, रोजच आहे ती.
डुळे डुळे ना डुई झाली जनावर
बाहेर येते, बारा महिने जनावर बाहेर असते.
हा, पाऊस असला ते पावसात सुद्धा बाहेर असते ती.
इथं.
हम्म
जावी नाही आमच्या ह्याला.
हा,
मग आता तुमच्या शेडला जाळी नाही, दरवाजे नाही, गेट नाही, आता कसं काय करणार आहेत आता कसं कुठं?
शहराला हाय जाळी.
आता हीच न करावं लागतं त्याला.
हा, आता हीच नाही,
आजपासून करायची गरजच नव्हती की.
आम्हाला मग आता आता पासून नव्हते काय झालं.
हम्म हा,
शहराला हाय जाळी केली मग शहर जाळीमुळे तर बसली.
शेडला जाळी आहे फक्त, जनावराला नव्हती.
जनावरला ना शहराला जाळी.
हम्म
शक्यतो जाळ्यात नाही ते बघून जनावरला
कुठेच नाही,
जाळ्या कुठं नाही शक्यतो हाय त्या.
पण कसं
हा,
कुठेच नाही.
झालं की आजपर्यंत असा घटना आपल्याकडे एवढे झालेलीच नव्हती, त्याच्यामुळे लोकांनी बी काय एवढी काळजी घेतली नव्हती.
तेवढं जाऊन तेवढं आमचं तेवढं कंपाऊंड. हा हा
नव्हती नव्हती.
नाही नाही, पहिल्यापासूनच नाही ना कधी. आता माझं ऐंशी पंच्याऐंशी वय झालंय, कधी जनावराला जाळी नाही, काय नाही.
हम्म हम्म
अशी मैदानात जनावर सगळी.
माझं लग्न झाल्यापासून अशी जनावर होती आमच्या उघड्यावर.
हम्म
हा, शेरडाला तेवढी जाळी काढते तेव्हा ती लांडग्यामुळे असं जनावर द्या.
हा, पण असं वाघ किंवा बिबट्या कधी आलाच नव्हता.
वाघाचं नाही तर कधीच नाही, कधीच नाही.
नव्हता आला कधीच नव्हता. आता एवढीच घटना नाही
आता काय या भीतीच म्हणायची ह्या बा लोकाला आता ह्या जनावराची.
हा, लय भीती भीती लय आता गावाची कल्याण का
हा,
हा,
लय भीती झाली आता.
उपाययोजना काहीतरी करावं लागेल की नाही तर रोज एक जनावर चाललोय. काल अं, दुधी मध्ये एक गाय अशी हल्ला करून शिकार केली त्याने, पूर्ण अशी परिस्थिती.
आता शासनाने करावं लागलं ना आता उपायाला काहीतरी.
शासन आता ती का पिंजरा आणलाय की त्यांनी बा धरायला, पण आता ती सापडत बी नाही.
आता आम्ही काय आता शिळ आता काय कसं काय जनावर सांगा साहेब? हा, शासनाने करावं आता आम्ही काय करणार आला? हा
पिंजरे फिंजरे करायचे, जाळ्या
आपल्या गावात.
आम्हाला जरी धरलं तरी आम्ही बिहून पळणार घराने.
लावायचे आणि काय करायचं?
हा माणूस आता बदले काय काय आहे? एक आज एक आज ते आता.
कसं धरायचं?
हम्म.
माणसं सुद्धा धरतंय ती.
रात्री अकरा साडे अकरालाच आवाज आला होता म्हणाले.
अकरा पावणे अकरा ते प- प- अकरा वाजता झाले.
हे इकडे गेलं म्हणते, ते ऊस दिसतंय ना इकडे ह्या सेटला.
हम्म हा, ऊस घेते.
हा, आपण पाहू शकता की ही जी घटना घडलेली आहे, हे अं, ज्या ठिकाणी हे गायचं शिकार केलेली आहे त्या बिबट्यानं, यापासून अं, थोड्याच अंतरावर इकडं परत अं, तुरी आणि ऊसाचं क्षेत्र आहे.
सकाळी गेलते ना वन अधिकारी, वन अधिकारी तिकडून गेलते ना.
हे जवळच तुरीचं क्षेत्र आहे आणि अं, ऊस पण आहे ह्या भागात.
पाचशे फुटावर.
त्याच्यामुळं ते ऊसाच्या दिशेनं बिबट्या गेला असं अं, त्यांचं म्हणणं आहे.
माग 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 मागच्याच बाजूला.
कारण
सकाळी ह्या बघा, ह्यातनं आलेला आहे आणि इथनं गेलेले बन पावलाच्या खुणा सकाळ सकाळी आम्ही क्लिअर कट बघितल्या.
हम्म
साहेबांनी होतो.
ठसे दिसतात का त्याचे?
हो, कशा आहेत पूर्ण. ऊस भिजलेला आहे, त्या ऊसात तर क्लिअर कट दिसते.
हम्म
हो
ऊसाच्या क- त- तिथपर्यंत त्याचे ठसे दिसले ऊसापर्यंत.
हो, ऊसात ऊसातनं खाली वाड्यात उतरलाय तिथपर्यंत दिसते, पूर्ण कसे दिसते ते.
हम्म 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 हम्म.
आणि साहेबांनी सकाळी सांगितलं नर आहे, साठ ते सत्तर किलो वजन आहे त्याचं, मोठं जनावर आहे.
म्हणजे मोठं आहे म्हणलं. हम्म. आता ह्या ज्या ठिकाणी शिकार झाली सेम तशीच शिकार दुधी येथे काल झालेली होती. त्या ठिकाणी पण वन विभागाच्या वतीनं अं, पिंजरा लावण्यात आलेला होता.
ओ साहेब, त्यांनी एक आवाज ऐकला बघ, सांगताय का जरा?
हम्म तुम्ही कुठं असता राहायला इथं?
आहे का इथं पलीकडे वस्ती?
इथं वस्तीवरच आहेत का?
हा, वस्तीवरच आहे. मी रात्री एक बाराच्या टायमिंगला उठलो होतो तर कुत्रे थोडी भुकत होते.
हम्म.
हा, मग सकाळी मी उठल्यावर एक पाचच्या दरम्यान एक आठ बॉम्ब वाजवला मी इथं.
तुम्ही
हा, पण मा- माहित नव्हतं इथं असं झालं. ही ते सकाळी मालक आल्याच्या नंतर कळालं की वासेना झालं.
हम्म म्हणजे अफवा चर्चा तर तुमच्याकडे आली असेल की बाबा बिबट्या आल्या आपल्या शिवारात.
आपो आपो हे हा, आपो त्या त्या त्याच्यामुळंच मी सकाळी आठ मग वाजवला होता ना, साडेपाचच्या दरम्यान.
हम्म एक आटुंबा वाजवला, पण आता ते शिकार करून तोपर्यंत तर गेलेला होता तो.
हा, म्हणजे माहित नव्हतं झालं इथं असं हे.
हम्म
पण पुन्हा एक साडेसहाच्या दरम्यान कळालं की बाबा इथं असं ना झालं शेजारीच म्हणून.
हम्म हम्म हम्म.
हम्म.
आपापल्या जागा पाहिजे पण जनावर इकून टाकायचं टाकायचं.
वन विभागाचे अधिकारी अ, <coughs> पिंजरा घेऊन आलेले आहेत. काल दुधी येथे एक पिंजरा बसवला आणि आज दुसरा पिंजरा घारगाव येथे घेऊन आलेत आणि या ठिकाणी त्यांचं पिंजरा बसवण्याचं काम आता सुरू झालेलं आहे. <coughs> आणि अ, दोन दिवसाखाली अ, वाघेगाव शिवारात, वाघेगावांमध्ये दिसला होता का हो? नाही, नाही, आहे त्यांचा व्हिडिओ आलाय. हम्म. आपण पाहू शकता की उमाप लटकी वस्ती आहे घार घारगाव येथील. आणि या वस्तीवरच रात्री बिबट्यानं हल्ला करून एक अ, गायची शिकार केलेली आहे. <clears throat> परंडा तालुक्यातील घारगाव, परंडा तालुक्यातील हा घारगाव आहे आणि ह्या घारगाव अं, च्या व लटके वस्तीवर अ, या ठिकाणी बिबट्यानं हल्ला केलेला आहे. <clears throat> या ठिकाणी पिंजरा घेऊन कर्मचारी आलेले आहेत. परंडा तालुक्यातील घारगाव शिवारातील अ, उमाप आणि लटके वस्तीवर ह्या बिबट्यानं रात्री गायची शिकार करून ठार मारलेली आहे. आणि या ठिकाणी काही वृद्ध शेतकरी पण आहेत, त्यांनी त्यांच्या आयुष्यामध्ये असं आपल्या ह्या तालुक्याच्या परिसरामध्ये कधीच असं बिबट्या हल्ला केल्याची घटना घडली नव्हती. त्याच्यामुळे ती जनावरं एकदम अ, पहिल्यापासूनच असं वस्तीसमोर बांधत आलेले होते.
हो हो हे पाहुणं
हे पाहुणेच घ्या आपलं.
त्यांना म्हणजे मेंबर.
होय धनू, पाहुणेच घ्या आपलं हिचं. रामराम गौतमचं सर.
गोतापा साडू.
हा.
अ, ते कुठे गेले हो अधिकारी, कर्मचारी कुठे गेले ते? हम्म, हम्म. ओ साहेब, या एक जरा इकडं, या इकडे या. सिरसावला अ, कधी कधी फोन आलता? या या, एक मिनिट एक मिनिट, मी चालू तिथं थांबा. घारगाव येथील उमाप आणि लटके वस्तीवर ही घटना घडलेली आहे रात्री बिबट्यानं हल्ला करून.
अ, ही ट्रॅक्टर काढ, गाडी घ्यायची बाजूला.
गाडी काढायची परत. पाणी आहे का मामा तिकडे जरा?
एक मिनिट.
पाणी आहे का?
हा, हे ते हात हात धुवायला पाणी सर. आहेत आहेत.
कधी फोन आलता हो? आणि परंडा तालुक्यातील सिरसाव येथे अं, बिबट्या दिसल्याचं आता जस्ट त्या वन विभागाला फोन आल्याचं त्यांनी सांगितलेलं आहे. वन विभागाचे कर्मचारी आपल्या सोबत आहेत, पण त्यांनी थोडं फोनवर बोलत आहेत, त्यांच्याकडून आपण अधिक माहिती घेणार आहोत.
हो.
हा, सिरसावमधून कधी फोन आलता म्हणलं?
नाही नाही, ती जाऊन आले साहेब तिकडं.
जाऊन जाऊन आले का?
हं.
मग तुम्ही म्हणता की आता शिर सिरसावला जायचं होतं.
नाही नाही, ते म्हणत होते फोन आला तर ते जाऊन आले तिकडं.
जाऊन आलेत का?
हां.
मग अ, आहे का तिथं काय नाही?
हं.
नाही नाही तिकडं काय दिसलं का?
नाही नाही नाही, फोन आला होता असाच लांबून दिसल्याचा, तर काय नाही सध्या.
नाही का? हां.
ते असं वा वा- वाळलेलं वावर असल्यामुळं काय एवढं स्पष्ट ते पगबार दिसून आलेलं नाही ते.
नाही म्हणजे काय थोडं लोक.
हां, जरा कसं पाणी दिलेलं रान असल्यामुळे जरा थोडं स्पष्ट दिसून येते.
चालतं, ठीक आहे.
काय.
तर आता ते आपण पाहू शकता या ठिकाणी परंडा तालुक्यातील घारगाव शिवार आहे आणि ह्या उमाप लटके वस्तीवर रात्री अ, बिबट्यानं हल हल्ला केलेला गायवर. या ठिकाणी वन विभागाच्या वतीनं पिंजरा लावण्याचं काम सुरू आहे. काल एकोणतीस नोव्हेंबरला दुधी येथील वस्तीवर एका गायची शिकार केलेली आहे बिबट्यानं.
उंदराचा पिंजरा माहिती आहे का तुला? उंदराचा हा फक्त मी उंदराचा पिंजरा तुला माहिती आहे का? उंदीर आत फिरला की मागं लॉक होतं, तसं वाघ आत गेला की मागं लॉक होतं.
हम्म. या ठिकाणी सगळे शेतकरी आहेत आणि श- शेतकऱ्यामध्ये एक प्रकारची चिंता आणि भीती या ठिकाणी निर्माण झालेली आहे आणि आपल्या जनावरांचं कशी सुरक्षा करावी ह्या त्यांच्यासमोर आता प्रश्न आहे. कारण अं, या ठिकाणच्या शेतकऱ्याला अं, जनावरांना बांधण्यासाठी निवारा नाही. पहिल्यापासूनच असं उघड्यावर ही जनावर बांधत आलेले आहेत.
गाडी आली ती साहेब कुठे गेली?
वन विभागाचे अधिकारी यांचं पथक या ठिकाणी दाखल झालेलं आहे आणि तर काय उपाययोजना त्यांच्याकडून सुरू आहेत. मात्र बिबट्या गेल्या पंधरा दिवसापासून बिबट्यानं हुलकावणी दिलेली. बिबट्यास अं, वन विभागाच्या पिंजऱ्यामध्ये येत नाही आणि बिबट्या मोठ्या आहे असं सांगितलं जात आहे. कारण अं, कपलापुरी वाघेगावन शिवारात जेव्हा बिबट्या अं, दिसला होता तो वन विभागाने जे लावलेला होता ट्रॅप कॅमेरा, त्या कॅमेरामध्ये सुद्धा अं, ते बिबट्या दिसून आलेला आहे. त्याच्यामुळं <coughs> हा बिबट्याचा असला तर आता कन्फर्म झालेला आहे. तुम्हाला मी थोडासा व्हिडिओ दाखवतो, अं, ह्याच्यामध्ये दिसत असेल तुम्हाला. हे बघा, हे
बोलते नाही हिंगण नाही ते.
बंद याला घातलं मुली मुली
हो हो इथे, हो हो हीच होत.
गायला ओढत असताना बिबट्या त्यांच्या ट्रॅप कॅमेरामध्ये कैद झालेला आहे आणि ते व्हिडिओ आता माझ्याकडे आलेला आहे.
आहे बस.
हा बिबट्याच असल्याची खात्री आता वन विभागाला झालेली आहे, कारण रात्री लावलेल्या कॅमेऱ्यामध्ये तो ट्रॅप झालेला आहे. त्यासाठी आता पिंजऱ्याची संख्या वाढवली आहे. आता परंडा तालुक्यात सध्या तीन पिंजरे आलेले आहेत. अं, आता हे घारगाव इथे एक पिंजरा बसवण्यात येत आहे. काल दुधी शहरात बसवलेला आणि एक पिंजरा पूर्वीच कपलापुरी अं, ह्या शिवारात अं, बसवण्यात आलेला होता.
कोणी कोण काय गेला.
या ठिकाणी आता पिंजरा घेऊन आलेले आहेत आणि पिंजरा लावण्यासाठी कर्मचारी अं, त्यांचं काम सुरू आहे.
अरे तिकडून इकडून पत्र इकडून
सध्या परंडा तालुक्यात सगळीकडे भीतीचं वातावरण आहे आणि प्रत्येक गावातून वन विभागाला फोन येत आहेत की अं, बिबट्या दिसल्याचे. काल जवळा वाकडी या शिवारात बिबट्या दिसला होता. त्यानंतर तोच बिबट्या परत अ, इकडं फिरलेला आहे.
नंतर पुन्हा दिवस दिवस वगैरे पुन्हा बाहेर काढून म्हणा त्याच्या खोलीत पोरामध्ये
आजपर्यंत बिबट्यानं अ, परंडा तालुक्यातील जवळपास अ, बारा अ, जनावरांची शिकार केलेली आहे. तुम्ही पाहू शकता की या ठिकाणी हा घारगाव, परंडा तालुक्यातील घारगाव येथे तीस नोव्हेंबर रोजी ही झालेली शिकार आहे आणि एकोणतीस नोव्हेंबरला दुधी येथील शेतकरी जाधव यांच्या वस्तीवर अ, काल शिकार केली होती. त्याच्या दुसऱ्याच दिवशी घारगाव येथे शिकार झालेली आहे. यामुळे आता शेतकऱ्यामध्ये एक भीतीचं आणि चिंतेचं वातावरण आहे.
मासे
वन विभागाचे अधिकारी कर्मचारी या बिबट्याला जेरबंद करण्यासाठी प्रयत्न करत आहेत, मात्र त्यांना यश येत नाही, कारण बिबट्या लगेच आपलं स्थलांतर करतोय, दुसऱ्या गावात शिकार सुरू आहे त्याची.
अरे.
तर या ठिकाणी ती संपूर्ण माहिती मी तुम्हाला दाखवलेली आहे. या ठिकाणी आता आमचा हे लाईव्ह व्हिडिओ आम्ही या ठिकाणी आता बंद करत आहोत. ज्यावेळेस अशी काही दुसरी मोठी घटना असेल त्यावेळेस आम्ही तुम्हाला नक्कीच तिथली ग्राउंड रिपोर्टवरची सविस्तर माहिती आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवू.
नाही म्हातारी आणखी.
तोपर्यंत आता याच ठिकाणी आम्ही आमचं लाईव्ह कार्यक्रम आम्ही समाप्त करत आहोत. धन्यवाद.